येत्या वीस नोव्हेंबरला या राज्याच्या विधानसभा निवडणूक पार पडणार आहे. परभणी विधानसभा मतदारसंघाचे डॉक्टर राहुल पाटील हे या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने उभे आहेत आणि त्यांना रिपब्लिकन सेनेच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी मी आज या ठिकाणी वार्तालाप करत आहे. यापूर्वी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारासोबत आम्ही चर्चा केली होती आणि या रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष आनंदराज आंबेडकर साहेब यांनी सांगितल्यामुळे वंचित बहुजन आघाडीसोबत आम्ही चर्चासुद्धा केली होती. परंतु वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे प्रचारामध्ये आजपर्यंत कुठेही दिसून आलेले नाहीत आणि या राज्यातील उलेमा मौलाना यांनी जाहीर पाठिंबा महाविकास आघाडीला दिलेला आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार हे यांना निवडणूक ज्या पद्धतीने लढायला पाहिजे त्या पद्धतीने ते आजपर्यंत लढताना दिसून येत नाही. त्यामुळं अनेक कार्यकर्त्याच्या मनात शंका कुशंका आहेत. हे आम्ही काल आमचे नेते आनंदराज आंबेडकर साहेब यांना आम्ही सांगितलं आणि त्यामुळं उद्या भा शिंदेचे जे उमेदवार आहेत त्यांना याचा फायदा होऊ नये म्हणून या ठिकाणी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर राहुल पाटील यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय आम्ही रिपब्लिकन सेनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. आणि डॉक्टर राहुल पाटील गेल्या दहा वर्षापासून या परभणी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतात आणि त्यांनी या मतदारसंघात टक्केवारीचं राजकारण केलेलं नाही.
अनेकांना कामं, कार्यकर्त्यांना कामं देण्याचे काम, कार्यकर्त्यांना उभं करण्याचं काम, या मतदारसंघातील जे जे कोणी वंचित आहेत, जे गरीब आहेत त्यांना मुंबईत नेऊन त्यांना ऑपरेशन त्यांचे क करण्याचे काम, डोळ्याच्या शस्त्रक्रिया, वेगवेगळे आरोग्य शिबिर या ठिकाणी त्यांनी राबवलेले आहेत. आणि त्या आरोग्य शिबिरातून जे जे आजार ज्या ज्या लोकांना झालेले आहेत अशा लोकांना त्यांच्या स्वतःच्या खर्चातून त्यांनी मुंबई येथे नेऊन त्यांचे उपचार करण्याचं कामही या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. अनेक विधवा महिला आहेत जे त्यांना स्वावलंबी करण्यासाठी अनेक शिलाई मशीन या ठिकाणी गरज वाटप करण्यात आलेलं आहे. अनेक महिलांना सक्षम उद्योग देण्याचं कामही आमदार राहूल पाटील यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळं सर्व समाज घटकामध्ये जे दुर्बल व्यक्ती आहेत, ज्यांना उद्योगाची गरज आहे, अशा सर्वांना त्यांनी का हाताला काम देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सर्व जातीमध्ये जातीय सलोखा ठेवण्याचं काम आमदार राहूल पाटील यांनी केलेलं आहे. या ठिकाणी अत्यंत सेन्सिटिव्ह मतदारसंघ असतानासुद्धा, वेगवेगळे जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहत असतानासुद्धा सगळ्या समाज बांधवाची मन राखण्यात, सगळ्या समाज बांधवांना न्याय देण्याचं काम डॉक्टर राहूल पाटील यांनी केलेलं आहे. आणि निश्चितपणे त्यांचं काम हे वाखाणण्यासारखं आहे. आणि भरघोस मतानं मागच्या वेळेस सत्याऐंशी हजार मतांनी निवडून आले, यावेळेससुद्धा ते भरघोस मताने निवडून येतील असा विश्वास आम्हाला आहे. त्यामुळं आंबेडकरी समाजाने आज प्रत्येक समा समाज मंदिर असेल, बौद्ध मूर्ती असेल, वेगवेगळ्या सगळ्या बौद्धांच्या वस्त्यामध्ये समाज मंदिरापासून वेगवेगळे कामं करण्याचे काम डॉक्टर राहूल पाटील यांनी केलेलं आहे. आणि आंबेडकर चळवळीशी त्यांनी स्वतःची नाळ जोडून घेतलेली आहे. त्यामुळं आंबेडकरी समाजाने आपलं एकही मत वाया न जाऊ देता आपण राहुल पाटील यांना मशाल या चिन्हावर आपण मतदान करावं असं आवाहन मी आज या ठिकाणी करत आहे.